नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पाहणार आहोत विसर्ग संधी. पण कोणती? काल आपण विसर्ग संधी शिकलो, मागील मागील लेक्चरमध्ये आपण विसर्ग संधी शिकलो, पण आज आपण पाहणार आहोत विसर्ग संधीमधील अतिशय फसवे प्रश्न. म्हणून नाव टाका मित्रांनो, विसर्ग संधी. टाका परत नाव, विसर्ग संधी. विसर्ग संधी आणि नाव टाका फसवे प्रश्न. काय नाव टाकायचं? फसवे प्रश्न. आणि हेच प्रश्न पोलीस भरतीला वारंवार येत असतात आणि रिपीट होत असतात, पण तुम्ही यामधील एकही प्रश्न चुकणार नाही, कारण तुम्हाला बेसिक काल शिकवलेला आहे. आज आपण ऍडव्हान्स लेवलच्या प्रश्नांची रिव्हिजन करणार आहोत. म्हणून फसवे प्रश्न नाव टाकलं. त्यानंतर पुन्हा एकदा व्याख्या लिहून घ्या. काय व्याख्या आहे विसर्ग संधीची? लक्षात घ्या. विसर्ग संधीची व्याख्या आहे, एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण जर विसर्ग असेल आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण जर स्वर किंवा व्यंजन काही चालेल, म्हणजेच काही असेल, तर यांच्या दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्यालाच काय म्हणतात मित्रांनो? विसर्ग संधी. एक उदाहरण तुम्हाला सोडवून दाखवतो, पटकन नीट समजून घ्या, पटकन सोडून दाखवतो, पटकन शिकवतो. नंतर आपण अतिशय महत्वाच्या प्रश्नांची रिव्हिजन करणार आहोत. कळालं? बघा, एक प्रश्न घ्या मित्रांनो, तपोबल घ्या. तपोबल, तपोबल प्रश्न घेतला मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावण्यात आलेला आहे, म्हणून नीट समजून घ्या. पहिला प्रश्न आहे, नीट समजून घ्या, फक्त 2च मिनिटात शिकवणार, नंतर पटापट रिव्हिजन करू आपण. ठीक आहे, नीट समजा. तपोबल आहे. आता भरपूर विद्यार्थी कशी चूक करणार यामध्ये, आणि भरपूर विद्यार्थ्यांनी केली सुद्धा आहे. याचा लिहिणार तप अधिक बल, बरोबर काय? याची फोड अशीच होते ना, पण ही चूक तुम्हाला नेहमी चुकीची ठरते आणि तुम्ही ही चूक करता पोलीस भरतीला. तर याचा अर्थ काय असतो मित्रांनो? हे आहे चुकीचं. काय? तप अधिक बल, तपोबल हे चुकीचं आहे. म्हणून तुम्हाला ऍडव्हान्स लेवलचे फसवे प्रश्न नाव का टाकायला लावलं, समजून घ्यायचं मित्रांनो. याचा काय अर्थ होईल? तप झालं, इथं विसर्ग चिन्ह द्यायचं आपलं नेहमीप्रमाणे, तप अधिक बल. बरोबर मित्रांनो, तप अधिक बल, हे तप अधिक बल बरोबर आहे, त्यामध्ये काही शंका नाही. पण इथं विसर्ग चिन्ह नाहीये. इथं विसर्ग चिन्ह आहे का? बिलकुल सुद्धा नाही मित्रांनो. आणि इथं विसर्ग चिन्ह आहे म्हणून हेच योग्य उत्तर येणार. कळालं तुम्हाला? अगदी सोपा प्रश्न आहे, सोपे उत्तर याचे आहे, पण कधी जेव्हा तुमचा बेसिक पक्का असेल तेव्हाच. म्हणून मित्रांनो इथं परत एकदा नाव टाकायचंय तुम्हाला. काय नाव टाकायचं? विसर्ग, विसर्ग चिन्ह. आणि इथं काय, इथं स्वर व्यंजन काय चालतं? स्वर व्यंजन काय पण चालतं. कळालं मित्रांनो, किती सोपं आहे ना हे. पण पोलीस भरतीला भरपूरसे विद्यार्थी चुकलेले आहेत, पण तुम्ही चुकणार नाही. का नाही चुकणार? कारण तुम्हाला हे सर्व काही बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण शिकवलेलं आहे आणि तुमच्याकडे नोट्स सुद्धा आहे. नोट्स या काही साध्या सुध्या नोट्स नाही, 51 जणांच्या टीमने मिळून दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र संघर्ष करून या नोट्स अवेलेबल केलेल्या आहेत तुमच्या सर्वांसाठी. बारीकून बारीक माहिती या नोट्समध्ये आहे आणि अगदी नैसर्गिक भाषेमध्ये, नैसर्गिक भाषा, कोणतीही पुस्तकीय भाषा नाही, नैसर्गिक भाषा आहे. आणि या नोट्स मधून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. कोणतेच पुस्तक तुम्हाला घेण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा. कळालं मित्रांनो? फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा, पुस्तक कोणतंच घेऊ नका. ठीक आहे. बघा आता हे झालं तप अधिक बल. आता याच टॉपिकवरील पटापट काही प्रश्नांची रिव्हिजन करून घेऊयात. ठीक आहे, तयार आहात ना तुम्ही सर्व? चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न देण्यात आलेला आहे, पटापट सर्वांनी उत्तर द्यायचे. काय प्रश्न विचारला मित्रांनो? पहिला प्रश्न आहे की मनोबल, काय शब्द आहे? मनोबल. संधी करा, पटकन संधी करा. विसर्ग संधीनुसार कसा योग्य उत्तर येणार आहे बघा, चेक करा. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. अरे वा मित्रांनो, खरंच खूप व्हेरी गुड. म्हणजे काय, पाहता क्षणी तुम्ही उत्तर देत आहात, फक्त पाहता क्षणी. प्रश्न पाहिला का नाही पाहिला, लगेच तुमचं योग्य उत्तर आलं. व्हेरी गुड, खरंच खूप छान. अशाच प्रकारचा कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. खूप छान प्रकारे अभ्यास केला तुम्ही आणि याचं योग्य उत्तर देत आहात. व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नाही त्यांनी सुद्धा प्रयत्न करा, चुकलं तरी काय हरकत नाही, पण तुमचे प्रश्न चुकणार नाही. ठीक आहे, चुकलं तरी काय हरकत नाही, मी थोडी तुम्हाला बोलणार आहे, टेन्शन घेऊ नका. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात, व्हेरी गुड. काय प्रश्न होता मित्रांनो, त्याचं योग्य उत्तर काय आहे जाणून घ्या. प्रश्न होता मनोबल. काय होता? मनोबल. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय? मन, मन अधिक बल.
मन अधिक बल बरोबर मनोबल, बरोबर. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर बघा. काय विचारलं मित्रांनो? मनोरंजन. मनोरंजन पटकन सांगा, फसवे प्रश्न आहे पण व्हेरी गुड, खूप छान प्रकारे योग्य उत्तर देत आहात, व्हेरी गुड. मनोरंजनचं काय येणार आहे मित्रांनो? बघा तुमच्या स्क्रीनवर प्रश्न देण्यात आलेले, जे प्रयत्न करत नसेल त्यांनी प्रयत्न करा. व्हेरी गुड, अरे वा, व्हेरी गुड, खूप छान, very good, very good, very good, खूप छान प्रकारचे योग्य उत्तर देत आहात. आणि हेच ते विद्यार्थी आहेत जे लेक्चर संपल्यानंतर डिजिटल प्रश्नपत्रिका देतात आणि त्यामध्ये आउट ऑफ मार्क मिळवतात. व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारचा कंटिन्यू अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा सी. काय विचारलं होतं? मनोरंजन. मनोरंजन होतं ना. मागील प्रश्न काय होता? मनोबल. आता प्रश्न आहे मनोरंजन आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो मन. काय? मन, परत विसर्ग चिन्ह आणि रंजन, बरोबर मित्रांनो. मनोरंजन म्हणजेच काय? मनः अधिक रंजन बरोबर मनोरंजन. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो? यशोधन. यशोधन, यशाचे धन म्हणजे जे यश तुम्हाला मिळणार आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे जे धन येणार आहे पेमेंटच्या स्वरूपामध्ये, त्याच्यावर आधारित हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न पोलीस भरतीला वारंवार विचारला जातो बरं का, म्हणून या प्रश्नाला हलक्यात घेऊ नका. व्हेरी गुड, बघा तुमचेच मित्र आहे कमेंट बॉक्समध्ये उत्तर देणार आहे, किती छान प्रकारे उत्तर देत आहे ते. आणि प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे देणार बघा, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर. अशाच प्रकारच्या प्रश्नांचे उत्तर देत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपले स्वप्न पूर्ण करा मित्रांनो. खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. काय प्रश्न विचारा मित्रांनो? यशोधन. यशोधन पटकन द्या, जे उत्तर देत नसेल त्यांनी सुद्धा ट्राय करा, पटकन उत्तर देण्याचा प्रयत्न करा. यशोधन, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय? यश.
यश अधिक विसर्ग चिन्ह अधिक धन, म्हणजे यशापासून तुम्हाला धन मिळणार आहे. त्याच्यामध्ये अगोदर तुमचं हे दोन जे चिन्ह आहे म्हणजेच कोणते, एक अधिकच आणि हे विसर्ग दोन चिन्ह आहे ना बारीक बारीक, ते म्हणजे काय तुमचा संघर्षाचा काळ, संघर्ष समजून घ्या. आता खालचं चिन्ह आहे ते तुमचं ग्राउंडचं चिन्ह समजून घ्या आणि वरचं चिन्ह आहे ते तुमचं लेखी मार्कांचं चिन्ह. हे दोन मुख्य टप्पे जर तुम्ही पार केले तर तुम्हाला यश सुद्धा मिळणार आणि धन सुद्धा, म्हणजेच काय तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. कळाला मित्रांनो? खूप छान प्रकारे योग्य उत्तर दिले मित्रांनो. पुढील प्रश्न काय दिला तुमच्या स्क्रीनवर बघा. नमोकार, नमोकार बघा, नमोकार चिन्ह हो, नमोकार, व्हेरी गुड. योग्य उत्तर काय बघा. तुमचे मित्र कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत आहेत, लाईव्ह चॅटमध्ये सर्वजण तुम्हाला पाहत आहेत आणि तुम्ही सुद्धा योग्य उत्तर द्या, पटापट उत्तर द्या, काही हरकत नाही, चुकलं तरी काही हरकत नाही. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकतात सुद्धा आणि चुकणार सुद्धा आहे. असं काही नाही की सर्वच हुशार असतात. सर्वांकडे नोट्स आहेत का? बिलकुल नाही. पण ज्यांच्याकडे नोट्स आहेत ते योग्य प्रकारे अभ्यास करतात, त्यांना एक लाईन मिळते, एक शेड्यूल मिळतो अभ्यासाचं, ते सर्व काही तुम्हाला त्यामध्ये मिळणार. बारीकून बारीक माहिती आहे त्यामध्ये, बारीकून बारीक. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, योग्य उत्तर देत आहात, व्हेरी गुड. एकाचा सुद्धा प्रश्न चुकलेला नाही आतापर्यंत, एक सर्वांचं योग्य उत्तर आहे, सर्वांचं. काय प्रश्न मित्रांनो? नमोकार. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. प्रत्येकाने ट्राय करा, प्रत्येकाने उत्तर द्या. तुम्ही योग्य उत्तर देऊ शकता, तुमच्यामध्ये ते क्वालिटी आहे जी कोणामध्ये नाही, तुम्ही सर्वजण योग्य उत्तर देणार. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, काय प्रश्न होता? नमोकार ना, तर त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी. काय मित्रांनो? नम, नम आणि विसर्ग चिन्ह परत कार, नमोकारचं नमः अधिक कार बरोबर नमोकार. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर बघा. काय दिलाय मित्रांनो? यशोगिरी. काय? यशोगिरी. पटकन ओळखा, पटकन उत्तर द्या, योग्य उत्तर काय आहे चेक करा. सर्वांनी नीट प्रश्न वाचायचा आहे यशोगिरी, आणि ऑप्शन सुद्धा नीट बघायचे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा तुमचेच मित्र आहे हे योग्य उत्तर देणारे, दुसरं कोणी नाही. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, स्वतः चेक करा.
काय याचं योग्य उत्तर असणार आहे आणि काय हे नेमकं प्रश्न काय नीट समजून घ्या. प्रश्न विचारलाय विसर्ग संधीमध्ये, थोडासा कठीण प्रश्न आहे पण बघा, व्हेरी गुड, खूप छान खरंच मित्रांनो, खूप छान योग्य उत्तर देत आहात. सर्व जणांचं योग्य उत्तर आहे, कोणाचं चुकलेलं नाही. हा ठीक आहे, कोणाचं चुकू शकतं पण काय हरकत नाही, पुढील टायमाला त्यांनी योग्य उत्तर द्यायचे. काय प्रश्न होता मित्रांनो? यशोगिरी. त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा बी. काय? यश, विसर्ग चिन्ह परत आणि परत अधिक चिन्ह बरोबर गिरी. यश अधिक गिरी बरोबर यशोगिरी. पण यशः बोललो मी, यश नाही बोललो, यशः. ह म्हणजे कोणतं? विसर्ग चिन्ह. इथं तुम्हाला दिसतंय का नाही ते मला माहित नाही, पण बघा इथं विसर्ग चिन्ह आहे प्रत्येकाच्या बरं का, म्हणून चुकीची माहिती लिहू नका आणि चुकीचं योग्य उत्तर लिहू नका. म्हणजे चुकीच योग्य उत्तर तुम्ही लिहिणार पण चुकीच्या पद्धतीने लिहू नका, हे समजून घ्या सर्व जणांनी. योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? यशः अधिक गिरी बरोबर यशोगिरी. पुढील प्रश्न काय आलाय तुमच्या स्क्रीनवर बघा, काय विचारलंय मित्रांनो? अधोवदन, अधोवदन, अधोवदन. पटकन योग्य उत्तर द्या. काय प्रश्न आहे, काय उत्तर आहे, नीट चेक करा. अधोवदन सोपा प्रश्न आहे आणि सोपं उत्तर सुद्धा आहे. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. अधोवदन, व्हेरी गुड, खूप छान. बघा सर्वजणांनी योग्य उत्तर दिलेलं आहे खूप छान प्रकारे. जे प्रयत्न करत नाही ते सुद्धा आता प्रयत्न करायला लागले आणि त्यांचं सुद्धा योग्य उत्तर यायला लागलेलं आहे. खूप छान प्रकारे योग्य उत्तर देतात. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. अशाच प्रकारचा अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. खूप छान. काय प्रश्न होता मित्रांनो? यशोगिरीच्या नंतर अधोवदन, अधोवदन. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. खरंच अशाच प्रकारचा योग्य उत्तर देत राहा. सर्व जणांनी योग्य उत्तर द्यायचे, कोणीच मागे राहणार नाही. सर्व जणांना आपल्याला घेऊन पुढे जायचंय. आपल्याला एकट्याला पुढे जायचं का? आपण जाऊ तर सर्वांना सोबत पुढे घेऊन जाऊ आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण करू. लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा, पुन्हा एकदा काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी काय असणार आहे मित्रांनो? बघा, अध, अध अधिक वदन, अध अधिक वदन बरोबर अधोवदन. कळालं? व्हेरी गुड, खूप छान प्रकार दिला. पुढील प्रश्न काय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर लागलेला? तेजोनिधी. तेजोनिधी काय प्रश्न आहे? तेजोनिधी. पटकन उत्तर द्या सर्वांनी. प्रश्न काय? तेजोनिधी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. खरंच पटापट उत्तर येत आहेत सर्वांचे, खरंच खूप छान. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान, खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात. व्हेरी गुड, खरंच व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे योग्य उत्तर दिले सर्वांनी आणि अशाच प्रकारचे योग्य उत्तर तुम्ही देत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो तेजोनिधीचं तेज सी, सॉरी हा योग्य उत्तर काय असणार सी, ऑप्शन क्रमांक सी, तेज अधिक निधी. तेजोनिधी म्हणजेच काय मित्रांनो? तेजनिधी मध्ये विसर्ग चिन्ह आहे, दिसतंय ना तुम्हाला सर्वांना हे? जर ज्यांना दिसत नसेल त्यांनी समजून घ्यायचं, प्रत्येकाच्या मध्ये विसर्ग चिन्ह येणारच आहे. कळालं? तेजोनिधी म्हणजेच काय? तेजनिधी. पुढील प्रश्न काय असणार आहे तुमच्या स्क्रीनवर बघा. काय आलाय मित्रांनो? अधोपतन. अधोपतन. मागील प्रश्न होता तेजोनिधी, आता प्रश्न आहे अधोपतन. पटकन उत्तर द्या सर्वांनी. काय प्रश्न आहे आणि काय योग्य उत्तर आहे त्याचं सांगा. काय प्रश्न आहे मित्रांनो? अधोपतन. उत्तर काय? पूर्ण प्रश्न बघा, पूर्ण ऑप्शन चेक करायचे, पूर्ण उत्तर चेक करायचं आणि योग्य जे उत्तर असणार आहे तेच उत्तर द्यायचं. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. बघा पाचच क्षणी उत्तर येत आहेत, पाचच क्षणी. प्रश्न आला का नाही आला तुमच्या स्क्रीनवर की लगेच योग्य उत्तर तुमचं येणारच, प्रत्येकाचं योग्य उत्तर येणार आहे. अशा सर्व काही फक्त त्यांचा काय विषय, ते दिवसभर रिव्हिजन करतात, परत परत अभ्यास करतात, स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात, मोठे मोठे पुस्तक वाचत नाही तर चांगल्या प्रकारे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. अशाच प्रकारे स्मार्ट प्रकारे अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये प्रथम क्रमांकाने पास व्हा. खूप छान प्रकारे अभ्यास केला, व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. अधोपतनचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए. काय आहे? अध, अध विसर्ग चिन्ह अधिक पतन. अध अधिक पतन बरोबर अधोपतन. कळालं? पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो? पुढील आहे नभोमंडळ. नभोमंडळ. पटकन उत्तर द्या, बघू नका. काय विचारलंय बघा. नभोमंडळ. नीट प्रश्न बघायचा, नीट उत्तर द्यायचे, सर्व ऑप्शन नीट पडताळणी करायची. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान, खरंच खूप छान. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. अरे वा, व्हेरी गुड सर्वजण, सर्वांना व्हेरी गुड, खूप छान. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करत आहेत आणि त्यांचे सुद्धा योग्य उत्तर येत आहेत बघा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान, खरंच खूप छान. चांगल्या प्रकारे उत्तर दिलं मित्रांनो. सर्वांसाठी व्हेरी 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 गुड. ठीक आहे, बघा आता याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? तर नभ, नभ अधिक मंडळ, नभ अधिक मंडळ बरोबर नभोमंडळ. समजलं? नभोमंडळ प्रश्न होता ना, नभ अधिक मंडळ, हे भ आहे, समजतं ना तुम्हाला मित्रांनो? समजून घ्यायचं. नभ अधिक मंडळ बरोबर नभोमंडळ. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो? पुढील आहे की वयोवृद्ध. काय विचारलं मित्रांनो? वयोवृद्ध. वयोवृद्धचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, पटकन द्या. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान, खूप छान प्रकारे योग्य उत्तर दिलं, खरंच खूप छान. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे बघा, पण थोडंसं काही काही जणांचे चुकू शकता, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आपला पहिला प्रयत्न असू शकतो, तर ठीक आहे, काही हरकत नाही. लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे 100 मार्कांची, त्यामध्ये तुमचा भरपूर फायदा होईल. सर्वांनी उत्तर द्यायचे योग्य. व्हेरी गुड, खरंच खूप छान, व्हेरी गुड. काय प्रश्न होता मित्रांनो? वयोवृद्ध. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? बघा, वय, वय विसर्ग चिन्ह अधिक वृद्ध.
समजलं मित्रांनो? वय अधिक विसर्ग चिन्ह बरोबर वयोवृद्ध. कळालं मित्रांनो? विसर्ग चिन्ह विसरायचं नाही फक्त. कुठं आपण विसरलोय का? बिलकुल नाही. म्हणून विसर्ग चिन्ह नेहमी लक्षात ठेवायचं. पुढील प्रश्न काय दिला तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो? पुढील प्रश्न आहे अधोगती. अधोगती, पटकन बघा, अधोगती काय प्रश्न विचारलाय? अधोगती, बरोबर? पटकन उत्तर द्या. व्हेरी गुड, खरंच खूप छान, व्हेरी गुड. बघा, पाचच क्षणी योग्य उत्तर येत आहेत विद्यार्थ्यांचे, पाचच क्षणी. व्हेरी गुड, खरंच खूप छान, very good, very good, very good मित्रांनो, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे, व्हेरी गुड सर्वांसाठी. जे प्रयत्न करत नव्हते आधी त्यांचे सुद्धा सर्वांचे योग्य उत्तर आले. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे, कोणाचंच काही चुकलेलं नाहीये, सर्वांचं व्हेरी गुड. इतक्या चांगल्या प्रकारे अभ्यास चालू आहे म्हणजे काय, येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. सर्वांचं स्वप्न, कोणीच घरी बसणार नाही. सर्वजण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये भरती होणार तुम्ही सर्व, आणि आपल्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार कधी? येणाऱ्या भरतीमध्ये. म्हणून काय मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे? अध, अध अधिक प, हा सॉरी अधोगती ना, मला वाटलं अधोपतन वाटलं, अधोगती तर अध अधिक गती, ऑप्शन नंबर सी अधोगती होता ना, तर अध अधिक गती बरोबर अधोगती. कळालं मित्रांनो? पुढील प्रश्न काय विचारला तुमच्या स्क्रीनवर दिलेला आहे, नभोगुण. नभोगुण, नभोगुण. थोडासा कठीण प्रश्न आहे, थोडासा कठीण, पण सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. व्हेरी गुड सर्वांसाठी, व्हेरी गुड. बघा, हे तुमचेच मित्र आहे बरं का स्क्रीनमध्ये, बघा नीट समजून घ्या. योग्य उत्तर देणारे तुमचेच मित्र आहे ते, दुसरं कोणी नाही आहे तुम्हाला. आणि हेच विद्यार्थी तुम्हाला कॉम्पिटिशनला असणार आहे. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये हेच तुम्हाला नडणार आहेत, दुसरं कोणीच नडणार नाही. हेच विद्यार्थी तुमचे मार्क खातील, समजून घ्यायचं नीट. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक काय? व्हेरी गुड मित्रांनो, ऑप्शन क्रमांक याचं योग्य उत्तर असणार आहे बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? नभ.
नभ अधिक गुण, गुण म्हणजेच काय मित्रांनो? नभोगुण. विसर्ग संधीवरील अतिशय फसवे प्रश्न, किती सर्व प्रश्न घेतले आपण. कोणते? मनोबल म्हणजेच मनोबल, मनोरंजन, आपलं यशोधन, नमोकार, त्याचबरोबर यशोगिरी, अधोवदन, तेजोनिधी, अधपतन, नभोमंडळ, सर्व प्रश्न घेतले सर्व. आणि हे प्रश्न रिपीट होणारे प्रश्न आहे. प्रत्येक पोलीस भरतीला यावर एकतरी प्रश्न विचारला जातो आणि आता तुमचा तो मार्क फिक्स झालेला आहे, फिक्स. कोणीच तुम्हाला या प्रश्नांमध्ये हरवू शकत नाही. तुम्हाला जर खोटं वाटत असेल, हे खूप कठीण प्रश्न आहे, पण तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिले. तुमच्या मित्राला कॉल करा आणि त्याला किंवा त्याला व्हॉट्सअपवरती एखादी प्रश्न पाठवा आणि त्याला विचारा याचं योग्य उत्तर काय. तो 100% पैकी 90% मुलं याचं योग्य उत्तर देऊ शकत नाही, ते चुकणार ऑप्शनमध्ये कन्फ्युज होऊन. पण तुम्ही चुकले नाही, याचा अर्थ काय असतो, तुमचा बेसिक पाया क्लिअर झालेला आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिले. आणि बेसिक पाया पक्का होण्यासाठी काय असतं मित्रांनो, जबरदस्त अशा नोट्स असतात. नोट्स बद्दल माहिती ऐकून घ्या. ज्यांनी नोट्स घेतल्या नाही अजून त्यांनी नोट्सचं गांभीर्य समजा आणि ज्यांच्याकडे नोट्स आहेत त्यांनी रिव्हिजन वाढवा. ठीक आहे, ज्यांनी नोट्स घेतल्या नसेल त्यांनी लवकरात लवकर बुक करा आणि घेऊन घ्या. आता समजा हे बघा, तुमच्या स्क्रीनवर ज्या नोट्स दिलेल्या आहे त्या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. सर्व नोट्स 51 जणांच्या टीमने मिळून दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र संघर्ष करून, कित्येक पुस्तकं वाचून, कित्येक पुस्तकांचा अभ्यास करून त्यामधून अतिशय महत्वाचे पॉइंट आणि सर्व काही बेसिकहून बेसिक माहिती ते ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही काढलं आणि ते तुमच्या समोर स्वतःच्या भाषेमध्ये, नैसर्गिक भाषेमध्ये तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा प्रकारे ते मांडलेलं आहे नोट्समध्ये. तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे हे सर्व काही नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. कोणतीही नोट्स ऑर्डर करा. आता बेस्ट ऑफर चालू आहे, बेस्ट ऑफर, त्या बेस्ट ऑफरचे फायदा घ्या तुम्ही. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा. कॉल करू शकता तुम्ही, डायरेक्ट म्हणू शकता की सर आम्हाला या नोट्स पाठवून द्या, तुम्हाला काही क्षणात या नोट्स पाठवले जातील, काही क्षणात. समजलं मित्रांनो? बेस्ट नोट्स आहेत, कुठेच काही जाण्याची गरज नाही, कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही तुम्हाला. फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा, फक्त नोट्स वाचा. मोठे मोठे पुस्तकं घेणार तुम्ही, त्याच्यातून नोट्स बनवणार बिलकुल सुद्धा नाही. सर्व काही मटेरियल तयार आहे, फक्त तुम्ही कॉल करा आणि लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. जबरदस्त नोट्स आहेत, जबरदस्त, संपूर्ण टीमने मिळून बनवलेल्या अतिशय खतरनाक नोट्स.
कोणतेच पुस्तक घेण्याची गरज नाही, फक्त नोट्समधून रिव्हिजन करा. कळालं मित्रांनो? आणि लक्षात घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे आणि जे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला दररोज डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आणि दररोजचे लाईव्ह लेक्चर सर्व काही अगदी मोफत मिळेल. सर्व काही मोफत मिळवण्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती समजून घ्या. ती प्रोसेस काय आहे हे बघा, तुमच्या स्क्रीनवर काय दिलंय. तुमच्या स्क्रीनवर आहे Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. त्या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला या सर्वच काही सुविधा अगदी मोफत पुरवल्या जातात मित्रांनो, मोफत. दररोज हजारो विद्यार्थी नोट्स बुक करत आहेत आणि दररोज हजारो विद्यार्थी या मोफत संधीचा फायदा सुद्धा घेत आहेत. तुम्ही मागे राहू नका, अतिशय फायदेशीर ठरणार तुम्ही. कारण काय, हे सर्व काही सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. 51 जणांच्या टीमने मिळून सर्व काही संघर्ष करून हा प्लॅटफॉर्म उभा केला आहे खास तुमच्यासाठी मित्रांनो. यासाठी काय करायचंय, तुम्हाला सर्व काही प्रोसेस सांगितलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तुम्हाला या टॉपिकवर आणि बाकीच्या लेक्चरवर आधारित सर्व लेक्चरवर आधारित 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका लगेच तुम्हाला देणार आहोत आपण आता लगेच व्हॉट्सअप ग्रुपला. म्हणून काय, भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत काय मित्रांनो, नमस्कार.